टीव्हीच्या किरकोळ कारणावरून थरकाप उडविणारी घटना. 15 वर्षाच्या भाच्यानेच घेतला मावशीचा जीव. नात्यांमधील विश्वास आणि मायेच्या नात्याला काळीमा फासणारी धक्कादायक घटना माणिकपूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत उघडकीस आली आहे. उमेळमान गावात एकट्या राहणाऱ्या 60 वर्षीय महिलेचा तिच्याच 15 वर्षाच्या शाळकरी भाच्याने रागाच्या भरात निर्घृण खून केल्याची घटना समोर आली असून परिसरात खळबळ उडाली आहे. उमेळमान गावातील भीमाई बंगल्यात दुर्गा संजय बनसोडे वय 60 वर्ष या एकट्याच वास्तव्यास होत्या. शांत आणि साधे आयुष्य जगणाऱ्या या महिलेचा शेवट इतका भयानक होईल याची कल्पनाही कुणाला नव्हती. प्राथमिक माहितीनुसार जवळच राहणाऱ्या त्यांच्या 15 वर्षाच्या भाच्याने घरात येऊन टीव्ही लावण्याचा हट्ट धरला होता. मात्र त्यांनी टीव्ही लावण्यास नकार दिल्याने त्याने हा राग मनात धरला. यानंतर संतापाच्या भरात संबंधित मुलाने घराबाहेर पडलेला बांबू आणला. त्यावेळी दुर्गा बनसोडे या घरात पलंग उघडून कपडे ठेवत असताना त्याने मागून त्यांच्या डोक्यावर जोरदार 2 वार केले. गंभीर दुखापतीमुळे त्यांचा जागीच मृत्यू झाला. मृतदेह पाहून घाबरलेल्या मुलाने घराचा दरवाजा बंद केला आणि तेथून पळ काढला. दरम्यान दिवसभर आई फोन उचलत नसल्याने तिचा मुलगा घरी आला. घर बंद असल्याचे आणि प्रतिसाद मिळत नसल्याने त्याने माणिकपूर पोलिसांकडे धाव घेतली. पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून घराची खिडकी तोडून आत प्रवेश केला असता दुर्गा बनसोडे यांचा मृतदेह रक्ताच्या थारोळ्यात आढळून आला. पोलिसांनी तातडीने तपास सुरू करत चौकशीच्या आधारे संशयित 15 वर्षीय भाच्याला ताब्यात घेतले. चौकशी दरम्यान त्याने गुन्ह्याची कबुली दिली असून या घटनेत त्याच्या एका मित्राचीही मदत झाल्याचे समोर आले आहे. या घटनेमुळे परिसरात भीती आणि हळहळ व्यक्त होत आहे. एका क्षणाच्या रागाने मायेच्या नात्याचा अंत केला, तर दुसरीकडे एका कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. लहान वयात वाढती आक्रमकता आणि संताप, नियंत्रणाचा अभाव ही समाजासाठी गंभीर चिंतेची बाब असल्याचे मत नागरिकांकडून व्यक्त केले जात आहे. या प्रकरणाचा पुढील तपास माणिकपूर पोलीस करत आहेत.
एक 60 वर्षीय महिला राहत होती. ती एकटीच राहायची. तिला दोन मुलं आहेत. एक मुलगी असते बोईसरला आणि दुसरा मुलगा असतो वाळीवला. त्यांच्या काहीतरी फॅमिली इश्यूजमुळे ते स्वतंत्र राहतात. तर त्या महिलेसोबत तिचा भावाचा मुलगा की जो ज्युवेनाईल आहे तो राहत होता काही वर्षांपासून.
तर त्या दिवशी 15 तारखेच्या रात्री सदर मयत महिलेना त्याच्या करिअरविषयी, त्याच्या टीव्हीच्या अनावश्यक TV पाहतो, व्यसन करतो, चुकीच्या संगतीमध्ये आहे याविषयी थोडे खडे बोल सुनावले, त्याला सल्ला दिला, तिच्या आईवडिलांचा थोडा उद्धार केला. त्याचा त्या मुलग्यास प्रचंड राग आला. ती बोलत असताना त्यांना तिथला बांबू उचलला आणि 2-3 तडाखे तिच्या डोक्यात हाणले की ज्या तडाखे इतके सिव्हिअर आणि स्ट्रॉंग होते की ती महिला तात्काळ तिथं मयत झाली. स्कल फ्रॅक्चर ब्रेन देखील बाहेर आला होता. ब्रुटल त्यांना मारलं होतं. तदनंतर त्याचा मित्रांनी त्यांनी ते जे मयतीचं प्रेत आहे ते लपवण्याचा प्रयत्न केला, पण हेवी वेट असल्यामुळं पलंगामध्ये लपवू शकले नाहीत. त्यानंतर त्यांनी चादर टाकली, पाठीमागच्या दरवाजाला लॉक केलं, आतल्या साईडनं स्क्रूड्रायव्हर लावून लॉक करण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर बाहेर देखील लॉक लावून चाव्या वगैरे फेकल्या, त्याचा मोबाईल देखील घेऊन ते हत्यार घेऊन निघून गेले होते. त्याच्या घरीच त्यांना 2 महिन्यांपूर्वी आपल्या आत्याचे 4 ग्रॅमचे दागिने चोरले होते. त्यांच्या तक्रारीनुसार आम्ही गुन्हा दाखल करण्याचा सुरुवात केली असता तो मुलगा स्वतःचा नातेवाईकच आहे आणि तो बरोबर राहतो या भावनेपोटी तिनं आम्हाला नकार दिला आणि प्रचंड विरोध केला होता. तदनंतर देखील आम्ही प्रयत्न केला की दाखल करावं, पण तिने दोघांनी आपापसात मिटवून घेतलं होतं. त्यामुळे गुन्हा काही दाखल झाला नव्हता. पण त्याच्या अशा प्रकारचे वर्तन आहे, तो नशा देखील करतो, संगत देखील त्याची बरीच चुकीची आहे.